त्यात कसं आहे एकदा सांगायला पाहिजे होतं मी आम्ही आठच हजार देऊ शकतो पण बनवा जेवढी एवढी तीस हजार कोटीच पॅकेज जाहीर करतो दहा हजार कोटी तुम्ही रस्त्यासाठी खर्च करता ते रेग्युलरच आहे एमआरजीएन्स मधून तुम्ही किती खर्च करताय पीक विम्यातून किती पैसे येत आहे प्रत्यक्षात सहा सात हजार कोटीच्या वरते सरकार देत नाही आहे अरे सांगा पंजाबच्या सरकारनं पन्नास हजार पर हेक्टरले दिले आणि साठ हजार कोटीची तरतूद बजेटमध्ये केली स्वतःच्या बजेटमध्ये साठ हजार कोटीची त्यांनी कितीची तरतूद केली हा सगळा लबाड धंदा सुरू केलेला आहे आणि मग शेतकऱ्याला मूर्खात काढत असा फडणवीस साहेब शिंदे साहेब असू दे का तुमचे अजित पवार असू दे तुम्हाला भोगाव लागत केसतोड फुटन तुमच्या ढोंनाला शेतकऱ्याचं आयुष्य आहे आमचे फडणवीस साहेब म्हणत होते का आम्ही पाच सात हजार रुपये देणार आहोत मला फडणवीस साहेबांना प्रश्न विचारायचा आहे पाच सात हजारात दिवाळी कशी चांगली होईल त्यांना रब्बीच्या पेरणीची व्यवस्था करावी का ते शेत चांगलं करायचं तर काय केलं पाहिजे तुमची दिवाळी दोन लाख रुपये फटाके फोडून चांगली करते आणि शेतकऱ्याची दिवाळी बाजूला चांगली होईल थोडी थोडी वाटली पाहिजे लाज असेल तर असली तर वाटत दुसरी गोष्ट अजूनही सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू केले नाही पुढे महाराष्ट्रात कुठंच नाही एमपी सुरू झाले बाजून एमपी सुरू झाले छत्तीसगड मध्ये सुरू झाले महाराष्ट्रात का नाही पण केंद्रानं जर एमपी ते खरेदी केंद्र सुरू होते न सुरु झाल्यामध्ये तीन हजार शेतकरी काही कोणाले आमदार खासदार पालकमंत्री कलेक्टर मस्त आयुष्य सुरू आहे सुट्ट्या काढून पळाले सारे सगळे दिवाळीच्या एका जिल्ह्यात खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळं पाचशे रुपये क्विंटल सोयाबीन विकावं लागतं एवढी वाईट व्यवस्था आहे कधी सुरू करणार आहे कापसाची खरेदी कधी सुरू करणार आहे सोयाबीनची पंजाब मध्ये पंजाबच्या शेतकरी तिथे नव्वद टक्के त्यांचा शेतीमाल खरेदी होतो आम्ही भावात आमचा सहा टक्के होत नाही आणि आम्ही म्हणून त्याच्यामुळे सांगतोय दिवाळीच्या जास्तीत जास्त एकवीस बावीस पर्यंत जर खरेदी केंद्र सुरू केले नाही तर, के तर, के ना तर कलेक्टरच्या कार्यालयात पालक पालकमंत्र्यांच्या कार्यालयात धिंगाणा केल्याशिवाय राहणार तोंड फोडून टाकू दे ऑफिस आम्ही त्याच्या गाड्या पालक पालकमंत्र्यांचे का खरेदी केंद्र सुरू करत नाही तुमच्यामुळे तुमचे पैसे चालले राज्याचे केंद्र पैसा आपला हिस्सा टाकत आणि तुम्ही खरेदी करायची व्यवस्था केली नाही म्हणून आमच्या शेतकऱ्या तीन हजार रुपये क्विंटल सोयाबीन हो कसं काय विकू शकत कसे पैसे भेटू शकत त्याला या सगळ्या शेतकऱ्याला मारण्याची व्यवस्था केली आहे फक्त तलवार चालूली दिसत नाही पण तलवारीपेक्षा धारदार शस्त्र सरकार चालवत आहे